श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. भूतकाळात जो तुम्हाला मनस्ताप दिला, तुमच्या जवळच्या लोकांनी जो मनस्ताप दिलेला आहे, ज्या वेदना दिलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना आता किती त्रास होत आहे. तुम्ही त्यातून सगळ्यातून बाहेर पडलेले आहात. तुमची सिच्युएशन यस खूपच खूपच तुमचं नुकसान झालेलं दिसत आहे. इथे स्ट्रगलही दिसत आहे. बॉटममध्ये आहे 10 of wands. Tower moment तुमच्या आयुष्यात येऊन गेलेली आहे. तुम्ही खूप टफ सिच्युएशन झालेली आहे तुमच्या आयुष्यात. तुमचे फायनान्शियली नुकसान केलेलं आहे. तुमचं घर कोसळून पडलेलं आहे. तुमची फॅमिली दुखावलेली आहे. तुमचं सगळं विस्कळीत केलेलं आहे. तुमच्या सगळ्या गोष्टी विस्कळीत करून टाकलेल्या आहेत. तुमच्या फॅमिलीत तुम्हाला त्रास देण्यात आलेला आहे, छळ करण्यात आला आहे. तुमचं खूप खूप आर्थिक आणि तुमचं मानसिक त्रास देऊनसुद्धा तुमचं खूप नुकसान केलेलं आहे, त्रास दिलेला आहे. प्लस तुमचे फायनान्शियली जे इन्कम तुम्ही साठवून ठेवलेला होता त्यातूनसुद्धा तुम्हाला लॉस करण्यात आलेला आहे. म्हणजे भूतकाळात 7 वर्षाच्या, 7 वर्ष म्हणजे कमीत कमी 7 वर्षाच्या एनर्जी दिसत आहे ही. आज ज्यावेळी तुम्ही ही रिडिंग बघत असाल त्याच्या अगोदर 7 वर्ष की 6, 7 वर्ष, 7, 6 वर्ष ह्या डिप्रेशनमधली ही एनर्जी दिसत आहे. यावेळी तुमच्या आयुष्यात टावर मोमेंट येऊन गेलेली आहे आणि इतकं वाईट, इतका त्रास तुम्हाला दिलेला आहे एका व्यक्तीने. तुमच्या मुलाबाळांपासून तुम्हाला तोडलेलं आहे. तुम्ही हात जोडून विनवणी केली तरी तुम्हाला त्यातून मुक्तता दिलेली नाही आहे. तुम्हाला सासरकडच्यांनी त्रास दिलेला दिसत आहे. जास्त ती एनर्जी दिसत आहे. सासरकडच्यांनी तुम्हाला त्रास दिला. तुमची फॅमिली तुम्हाला त्या फॅमिलीतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. 2 लेकरंसुद्धा दिसत आहे. त्या लेकरांपासून तुम्हाला तोडलं, तुम्हाला लांब केलं, तुम्हाला त्या गोष्टीपासून लांब ठेवण्यात आलं. तुम्हाला तुमच्यावर थोडीसुद्धा दया दाखवलेली नाही. एक राक्षसाची वृत्ती तुमच्यावर केलेली आहे. तुम्हाला असं केलं की तुम्ही हात जोडून विनवणी जरी केली तरीसुद्धा त्यांनी तुमची गायावया न करता तुम्हाला एका टावर सिच्युएशनमध्ये, टावर मुमेंटमध्ये टाकून दिलं. तुमचं आयुष्य अस्ताव्यस्त करून टाकण्यात आलं. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही ह्या म्हणजे मुलांच्यासाठी फॅमिली टिकावी, फॅमिली जवळ तुमच्या राहावी म्हणून खूप तुम्ही हातपाय जोडून गायावया मागितली तुमच्या फॅमिलीसाठी. खूप तुम्ही रडला, खूप वेदना सहन केल्या. पण परमेश्वर म्हणजे ज्यांनी तुम्हाला त्रास दिला ते एका राक्षसाच्या भूमिकेत तुम्हाला त्रास दिला, खूप त्रास दिलेला आहे त्यांनी. निगेटिव्ह इतका छळ केला तुमचा की तुमचं सगळंच विस्कटलं, सगळं विस्कटलं. त्यामुळे तुम्ही इतकं हतबल झालात, खूप हतबल झालात. तुम्हाला काहीच करता आलं नाही. सगळी सिच्युएशन तुमच्या विरोधात उभी होती. सगळं तुम्ही सहन केलं. तुम्ही ज्या गोष्टी आयुष्यात घडल्या त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या सहन केल्या. ही एनर्जी कमीत कमी 13 वर्षाची दिसत आहे. 13 वर्ष, 7 वर्ष, 6 वर्ष ह्या कालावधीतील ही गोष्ट, ही टावर मुमेंट दिसत आहे. तुमच्या आयुष्यातली ह्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत हे तुमच्या आयुष्यात दिसत आहे. पण त्यानंतर तुमची आत्ताची सिच्युएशन, चालू सिच्युएशन 2 वर्षा, 2 ते हे एका वर्षात, 2 वर्ष 1 वर्ष ह्या कालावधीमध्ये तुम्ही स्वतःला इतकं बॅलन्स केलं, इतकं बॅलन्स केलेलं आहे की तुम्हाला आता त्या गेलेल्या काळातल्या अनुभवातून तुम्ही इतकं कंट्रोल मनावर ठेवलं की तुम्ही परमेश्वराला तुम्ही 10 वेळा हात जोडून म्हटलेला आहात. तुम्ही 10 वेळा दिवसातून 10 वेळा देवाला हात जोडता. तुम्ही मनाची कळकळ देवाला सांगता की माझं जे झालं, माझ्या जे आयुष्यात दारिद्र्य आलं, दुःख आलं, टावर मुमेंट आलं, जे मी गायावया करून माझ्या मुलांच्यासाठी, लेकरांच्यासाठी जे केलं ते मला सगळं दुःखात ढकलण्यात आलं, दुःख माझ्या पदरी पडलं. अशा सगळ्या सिच्युएशनमधून परमेश्वरा मला न्याय दे, मला न्याय दे, मला न्याय दे, जे घडलं ते मला यातून मला न्याय दे. अशा तुम्ही परमेश्वराकडे कायम तुम्ही मागत आलेला आहात. आणि परमेश्वराने मला दम भरत आहे, कारण ती एनर्जी इतकी तुमची खूप अशी वेदनेची आहे, इतकी वेदनेची आहे की माझ्या स्वतः बोलण्यातच तो बोलण्यातूनच ते असं एकदम घाबरल्यासारखं वाक्य आणि बोलणं माझं येत आहे की तुम्ही त्यावेळी किती वाईट वेदना सहन केल्या असतील, किती जणांनी तुम्हाला स्ट्रगल केलं असेल, किती जणांनी तुम्हाला त्रास केला असेल. आणि हा त्रास फक्त आणि फक्त तुम्ही त्या 2 लेकरांच्यासाठी सहन करत होता. पण इतकी वाईट वेळ तुमच्या आल्यावर तुम्ही ते सगळं सोडून दिलेलं आहे, सरेंडर केलेलं आहे, सगळ्या गोष्टींपासून तुम्ही लांब गेलेला आहात. आणि नंतर त्या एवढ्या वर्षानंतर ह्या 2 ते 3 वर्षात, 1 वर्षात तुम्ही इतकं स्वतःला कंट्रोल केलं की झालेला विषय तुम्ही डोक्यात माइंडमध्ये ठेवलेला आहे. तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला परमेश्वराकडे न्याय मागत असता तुम्ही प्रत्येक वेळेला. तुम्हाला जर ही एनर्जी रेझोनेट होत असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही परमेश्वराला घडोघडीला तुम्ही प्रार्थना करत असता की मला न्याय हवा आहे, माझं तुमचं दुःख तुम्ही परमेश्वरापर्यंत पोचवता, तुम्ही रडता कायावयाने एकदम अंतःकरणाने परमेश्वराजवळ रडून तुम्ही त्या सगळ्या वेदना परमेश्वराला सांगत असता, तुम्हाला न्याय हवा आहे, माझं एवढं नुकसान झालेलं आहे, मी गायावया करत असताना, हात जोडत असताना माझ्या काही गोष्टी मान्य न करता मला एक लाथाडून लांब केल्यासारखं मला केलेलं आहे. मला कोणती भावनेची कदर न करता मला एक दुःखाची वेदना दिलेली आहे. इतकं तुम्हाला त्रास दिलेला आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला परमेश्वराकडे ते रडून रडून तुम्ही न्याय मागत असता. आणि हे जर तुम्हाला जर रेझोनेट होत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. वाईट आहे तुमची ही एनर्जी. डिप्रेशनमध्ये, डिप्रेशनसुद्धा दिसत आहे. डिप्रेशनमध्ये गेल्या 5 वर्षापासून तुम्ही डिप्रेशनमध्ये होता, अजूनसुद्धा आहे. तुम्ही त्या गेलेल्या काही काळाच्या फेजमधून तुम्ही बाहेर पडत नाही आहे. अजूनसुद्धा तुम्ही खूप सुखी आहे. तुमच्या आयुष्यात सुख आहे, समृद्धी आहे, पण तुम्हाला त्या गेलेल्या भूतकाळातल्या गोष्टी वारंवार वारंवार तुम्हाला त्रास देत असतात, वारंवार आठवत असतात, वारंवार त्या गोष्टी तुम्हाला छळत असतात. मला तर अशीसुद्धा एनर्जी दिसत आहे, कुणाची मुलंसुद्धा या फॅमिलीसुद्धा तुटलेली आहे, रिलेशन तुटलेलं आहे, मुलंसुद्धा सोडावी लागलेली आहेत. ती तुम्ही एकटी व्यक्ती पडलेला आहात, इतकं स्ट्रगल करून तुम्ही एकटं पडलेलं आहात आणि तुमच्या आयुष्यात आता सगळं आहे, पण जे गमावलं आहे ना, जे हवं होतं ते आता तुमच्या आयुष्यात नाही आहे. याचा खूप आणि खूप तुम्हाला त्रास होत आहे. तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये असता, शांत असता, कुणाला तुमची वेदना कोणाला सांगता येत नाही आहे, कुणाला तुम्ही शेअर करू शकत नाही आहे, पण परमेश्वराला तुम्ही ही सगळी एनर्जी तुमची परमेश्वरालाच तुम्ही सांगत असता, शेअर करत असता, मला न्याय द्या परमेश्वरा, मला न्याय द्या. हे तुमचं प्रत्येक वेळेला परमेश्वराकडे मागणे असते. आणि येणाऱ्या काळात म्हणजे हळूहळू आत्ता सुरुवात आहे तुमच्या कर्माचा, जे झाले टावर मोमेंट येऊन गेलेले आहे, जे डेथ तुमच्या आयुष्यात होऊन गेलेली आहे, त्याची हळूहळू हळूहळू हळू तुमच्या आयुष्यात ग्रोथ होत गेलेली आहे. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं परमेश्वर तुम्हाला तुमच्या आयुष्यात हळूहळू हळू तुमच्या वागण्यातून ज्या गेलेला काळ आहे त्याचा सगळा हिशोब तुम्हाला परमेश्वर त्यांच्या तुम्हाला जे केलेलं आहे त्याच्या 3 पट त्यांना दुःख, दरिद्र आणि जे जे तुम्ही भोगलेलं आहे, जे त्रास दिलेला आहे तो प्रत्येक वेळ ना वेळ त्यांच्या आयुष्यात घडणार आहे आणि साक्षात परमेश्वर ते करणार आहे, तुम्हाला न्याय देणार आहे. तुम्ही जे परमेश्वराकडे रडत असता, जे न्याय मागत असता, तो परमेश्वर तुम्हाला न्याय देणार आहे, जस्टिस देणार आहे, तुमच्या आयुष्यात एक चांगली मुमेंट आणून देणार आहे. आणि असं नाही आहे की तुम्ही पास्टमध्ये ज्या गोष्टी टावर मुमेंट तुमच्या आयुष्यात येऊन गेली त्यामध्ये तुम्ही आता इतके सक्सेस झालेले आहात की तुम्ही स्वतःवर जास्त फोकस करत असता, स्वतः इन्कम घेणे किंवा बॅलन्स सांभाळणे, चार पैसे स्वतःसाठी जपून ठेवणे, स्वतःची ग्रोथ करणे यावर जास्त तुमचा फोकस आहे आत्ता. आणि हा मार्ग तुम्हाला परमेश्वराने दिलेला आहे. आयुष्यात जे काही गेलं, हे जे गेलं, यामुळे तुम्ही आता इतकं शांततेने स्वतःला कंट्रोल करून पुढे निघालेला आहात की आयुष्यात आता तुम्ही अशा पावलावर आत्ता सध्या आहे की तुमच्यात बॅलेन्स झालेला आहे आणि भविष्यातसुद्धा त्या बॅलन्समुळे खूप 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 ग्रोथ होणार आहे आणि झपाट्याने वेगाने ती ग्रोथ होणार आहे. आणि जे तुमच्या आयुष्यात होऊन गेलं ते ज्या व्यक्तीने तुमच्या आयुष्यात घडवलेलं आहे त्यांच्या आयुष्यातसुद्धा तसंच घडणार आहे. त्यांनासुद्धा तेच भोगावं लागणार आहे जे तुम्हाला दिलेलं आहे. एनर्जी जर मॅच झाली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि सॉरी, माझ्या आमच्या म्हणजे साईडला शेजारी आवाज येत असेल तर सॉरी. एनर्जी मॅच झाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.